काँग्रेसने मागील पंचाहत्तर वर्षापूर्वी गरिबी हटावचा नारा दिला होता, मात्र त्यांना गरिबी हटवता आली नाही, तर गरीब हा आणखी गरीब झाला आहे, अशी टीका केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी केली आहे. तर दुसरीकडे गडकरी यांच्या टीकेवरती काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पलटवार केला आहे. जनतेला आश्वासन देऊन सत्तेवरती आला आहात, त्या गोष्टीवरती गडकरी बोलत नाही आणि त्यामुळे गडकरी यांना काँग्रेसवरती बोलण्याचा काहीच अधिकार नाही. तसेच गडकरी यांची गरिबी हटली आहे. गडकरी यांनी आपली खोटी संपत्ती जाहीर केल्याची टीका देखील नाना पटोले यांनी केली आहे.
याच अपेक्षा आपल्या सगळ्या मतदारांच्या असतात. एकोणीसशे सत्तेचाळीस पासून आतापर्यंत आपण पंच्याहत्तर वर्ष पूर्ण करत आलेलो आहोत आणि या पंच्याहत्तर वर्षामध्ये काँग्रेस पक्षाने गरिबी हटावचा नारा दिला होता. वीस कलमी पाच कलमी कार्यक्रमाच्या घोषणा केल्या होत्या, पण गरीब माणसाची गरिबी हटली नाही, गरीब अजून गरीब होत गेला. गरिबीचा जर संबंध असेल तर सरकारच्या आर्थिक धोरणाशी आहे. ज्यावेळी महात्मा गांधी म्हणायचे की आपला देश गावात राहतो, त्यावेळी सत्तेचाळीस साली स्वातंत्र्याच्या पूर्वी आपली पंच्याऐंशी टक्के जनता ही गावात राहत होती. आज पंचवीस ते तीस टक्के लोक गावं सोडून शहराकडे का गेली? खुशीने गेली की मजबुरीने गेली? ही गावात लोक जी गावं सोडून गेली ती मजबुरीतून गेली. गावात जायला चांगले रस्ते नाही, गावात प्यायला चांगली शाळा नाही, प्यायला पाणी नाही, गावात शिक्षणाकरता चांगली सोय शाळा नाही आणि तरुण मुलाच्या हाताला रोजगार नाही, म्हणून निराशेपोटी लोक गावं सोडून शहराकडे गेली. जर मोदीजींच्या नेतृत्वाखाली सगळ्यात महत्वाचा निर्णय जर काही झाला असेल आमच्या सरकारमध्ये, तर आम्ही गावं समृद्ध संपन्न करण्याचा निर्णय घेतला. गाव गरीब मजदूर शेतकऱ्याचं कल्याण कसं होईल याचा निर्णय घेतला.
नितीन गडकरीची हटली ना गरिबी. नितीन गडकरीचं किती प्रॉपर्टी त्यांनी जाहीर केलीच आहे, पण ती खोटी प्रॉपर्टी जाहीर केलेली आहे. त्यांनी केलं पाहिजे. तुम्ही दोन हजार चौदा मध्ये लोकांना जे काही स्वप्न दाखवली होती त्या गोष्टी या तुम्ही पूर्ण केल्या का नाही ते तुम्ही सांगितलं पाहिजे ना. जनतेला जे आश्वासन देऊन तुम्ही सत्तेत आला त्याच्यावर काय बोलत नाही. काँग्रेसवर बोलायचं काही तुम्हाला अधिकार नाही आहे. तुम्ही जे पाप केलं दहा वर्षामध्ये ते लोकांना सांगा. लोकांना कळलं. तुमच्या सभेला लोक सुद्धा आता जमा व्हायला तयार नाही. याचा अर्थच भाजपच्या पायाखालची वाळू सरकली आणि त्यांना सत्तेच्या बाहेर जाणं त्यांचं तय आहे.